नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आज आपली कोणतीही रेसिपी नसून तर आज आपण जाणार आहे हॉटेलमध्ये जेवण करायला. दुपारचे वाजलेले आहेत एक आणि आज आहे थर्टी फर्स्ट, त्यानिमित्ताने जाणार आहे आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला. दुपारी जाऊन येणार आहे कारण संध्याकाळी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आता दुपारचं जाऊन येतो. आणि हॉटेल कसं आहे कसं नाही ते तुम्हाला मी दाखवते. आमच्या जवळच आहे गंगोत्री हॉटेल म्हणून आहे आणि आतमध्ये खूप लक्झरी फिलिंग येतात, पण त्याचे रेट खूप रिजनेबल आहेत. तर चला मी तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवते.
तर आम्ही आलेलो आहे आता हॉटेलला. चला तर मग आता आतमध्ये जाऊया आपण. गाड्या लावण्यासाठी इथे भरपूर अशी जागा सुद्धा आहे. हे बघा हॉटेल किती छान आणि मोठं आहे. भरपूर सिटिंग अरेंजमेंट इथं आहेत आणि आतमध्ये खूप अशी ग्रीनरी सुद्धा आहे. खूप छान छान अशी झाडं सुद्धा लावलेली आहेत आणि भरपूर असं मोठं आहे. आणि इथला स्टाफ सुद्धा खूप छान होता. हे बघा सिटिंग अरेंजमेंट सुद्धा खूप छान आहे आणि आतमधला व्ह्यू सुद्धा खूप छान आहे. तर आम्ही मागवलं होतं चिकन मसाला आणि पनीर बटर मसाला. खूप छान होती चव. इथे ना वॉलवरती खूप छान असं डिझाईन केलेलं होतं.
आत्ताच आम्ही घरी आलो आणि बघितलंच असेल तुम्ही हॉटेल किती छान होतं आणि टेस्टसुद्धा खूप छान होती. आणि कधी कधीतरी असं बाहेर जाऊन खायला मला तर खूप आवडतं. मला काय मला वाटतं प्रत्येकालाच आवडत असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.